शेवटच्या टप्प्यात मूड बदलला, श्रीगोंद्यात एकतर्फीच होणार. अहिल्यानगरमधील श्रीगोंदे मतदारसंघात कमालीची रंगत वाढली होती. येथे महायुतीचे उमेदवार विक्रम पाचपुते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अनुराधा नागवडे यांच्यात कोण वरचढ राहील अशा चर्चा रंगत होत्या. परंतु शेवटच्या टप्प्यात अनेक गणितं फिरली. संजय राऊत यांनी श्रीगोंद्यात वाचाळवीरपणाचा नमुना दाखवत थेट बबनराव पाचपुते यांच्या आरोग्यावर नको ते वक्तव्य केलं आणि जनता भावूक झाली आणि तिथेच वारं फिरलं. सोबतच पाचपुते कुटुंबियांची सूक्ष्म यंत्रणा, दांडगा संपर्क, प्रचार सभांना मिळणारा उदंड प्रतिसाद यामुळे माहोल बदलला. त्यामुळे आता लढत एकतर्फीच होईल अशी चर्चा रंगू लागली आहे. नेमकं श्रीगोंदेत वातावरण कसं बदललं, काय गणितं फिरलीत, राऊतांच्या वक्तव्यानं नागवड्यांचं पानिपत कसं झालं, पाहुयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहत आहात Nagar News twenty four. मित्रांनो, श्रीगोंदे मतदारसंघात प्रचाराचा धुराळा उडालाय. विक्रम पाचपुते अर्थात पाचपुते कुटुंबियांची असणारी लोकप्रियता आणि त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे कनेक्ट झालेली जनता यामुळे त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. पाचपुते यांची विजयाची घौडदौड सुरू झाली आहे. श्रीगोंद्याचा विचार केला तर श्रीगोंदे मतदारसंघ हा श्रीगोंदे तालुका आणि नगर तालुक्यातील काही गावांचा मिळून तयार होतो. श्रीगोंदे तालुक्यात केलेली भरमसाठ विकास कामं, कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी जुळलेली नाळ यामुळे पाचपुते कुटुंबियांची मोठी पकड निर्माण झाली आहे. विविध ग्रामपंचायती, स्थानिक स्वराज्य संस्था, सोसायट्या आदींसह अनेक राजकीय संस्थांवर त्यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे श्रीगोंदे तालुक्यातील राजकीय होल्ड पाचपुते यांचा मोठा आहे. आता राहिला नगर तालुक्याचा विषय. नगर तालुक्यातील वाळकी, मेहकरी आदींसारख्या मोठ्या गावात पाचपुते यांनी अनेक विकास कामं केली, निधी दिलाय. तसेच महायुतीचे शीट असल्यानं नगर तालुक्यातील माजी आमदार शिवाजी कर्डिले यांची ताकदही पाचपुते यांच्या मागे उभी राहील असं दिसतंय. त्यामुळे पाचपुते यांचंच एखादं वर्चस्व प्रस्थापित होईल असं नागरिक बोलतायत. दुसरीकडे आणखी एक मोठी घडामोड घडली. विरोधकांनी भर स्टेजवरून पातळी सोडून सुसंस्कृतपणाला कलंक लावत वक्तव्य केलं. त्यामुळे जनतेत आता विरोधकांबद्दल रोष निर्माण व्हायला लागलाय. त्याचं झालं असं की विरोधक असणाऱ्या नागवडे यांच्या प्रचाराचा नारळ गुरुवारी फुटला. यावेळी ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी अगदी खालच्या स्तरावरचं वक्तव्य केलं. त्यांनी बबनराव पाचपुते यांच्या आरोग्याविषयी, आजाराविषयी खिल्ली उडवली. एकीकडे त्यांना सदाभाऊ खोत यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या आजाराविषयी चुकीचं वक्तव्य केलं म्हणून संजय राऊत पत्रकार परिषद घेतात आणि निषेध व्यक्त करतात, तर दुसरीकडे श्रीगोंदेत येऊन आमदार बबनराव पाचपुते यांच्या आरोग्याविषयी चुकीचं वक्तव्य करतात. त्यामुळे नागरिकात याविषयी रोष निर्माण झाला असल्याचं बोललं जात आहे. संजय राऊत यांनी श्रीगोंद्यात वाचाळवीरपणाचा नमुना दाखवत थेट बबनराव पाचपुते यांच्या आरोग्याविषयी नको ते वक्तव्य केलं.
आणि जनता भावूक झाली आणि तिथेच वारं फिरलं. अशा लोकांबद्दल जनतेत रोष निर्माण व्हायला लागला असं आता नागरिक बोलून दाखवू लागलेत. त्यामुळे आता जनता पाचपुते यांच्याच पाठीशी राहील असं चित्र निर्माण झालंय. शेवटी मित्रांनो, आम्ही जे बोलतो त्या चर्चा असतात. मतदार हाच असतो खरा राजा, तो सर्व निर्णय घेत असतो. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.